पप्पा मी गाडी खेळते.
काय खेळते?
गाडी खेळते.
खेळ बर. कुठं गेलीस? हा चल. ओ हो, पडशील.
बिलो काय बिलो बिलो हे इथे.
ब्रेक आहे वे. बिडू ग कुठं आहे? हा हाय हाय हाय.
आणि मी घेऊन खेळते.
आता काय खेळते?
चल.
घोडा.
मला हेच नाही येत नाही.
अरे हो हो पडशील पडशील. ही गाडी खेळलंय भारी वाटते ना.
बसता येत नाही. बसता येत नाही.
तुला घोडा खेळायचा?
हे हे ना फाटते. हे ना फाटते.
चालव तो बापा बापाला बघ घोडा घेऊन आला.
मी मी टाकू शकते.
बाप बापू घेऊन घोडा घेऊन आला. कोण जिंकतंय बघू बरं.
आता
चल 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 आणत्या चल. कोण जिंकते बघू. बापू जिंकला, बापू जिंकला. आला दोघं बिन शेमच आहे ती. शेम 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 शेम. हा हा तो जिंकले. <laughs> निम्यात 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 उडी आणली लगा. बापू ब्रेक जपतोय लगा. बास
मी आता
बस आता आकाला ठेवली जरा.
मी इथे इथं बसते.
हा तिथं बसते आका वे.
इथं बसते. मी मग
तू माग बसते. बर बर. डबल शीट. आका ऐकत नाही बापूला, आका ऐकत नाही बापूला, आका ऐकत नाही बापूला. डबल शीट घेते आका, आका डबल शीट घेते आका. आका पळ.
आता आता आता
<laughs> हो बस लागल.
पप्पा आणि
हं? हा? आणि आका आका तुम्हाला ही गाडी खेळायला आवडत आहे ना? मोठी गाडी पाहिजे आहे ना जरा.
थार.
थार
दो दोघं बसते, दोघं दोघं.
थारवर दोघं बसती आहे ना?
मी काय चालते?
तू काय
नाही, मी मी इकडं आणि इकडं.
होय. अं, आणट्या तू अभ्यास केला का नाही काय?
नाही.
हा काहीच केला नाही.
काय केलं? काय शाळेत तुम्ही काय शाळा शाळेतलं सांगितलं मी केला सगळा.
केला का? काय काय केलं?
पहिली लिपी के खेळाना आणि दुसरी लिपी के खेळाना शंभर पत्ते एक दोन.
गेलेलं वे
हा ना ना बघता.
न बघता लिहिलं का?
हा मी दाखवू का?
लोका मग हुशार आहे की बाई माझी. हा आणसा आणसा बरं जा.
दाखवू
काय हा
पप्पा मी देशी लपली होती, मी पळत आली होती,
तू पळत आलती वे? हां.
भूत आले होतं.
तू शाळेत जाते का? शाळेत हा
जात नाही सुट्टी आता.
सुट्टी आहे आता वे.
हा
हां. ती केस कधी कापाय तुझी?
आता कापाची
आता का लय वाढली ती केस. कसला कट माराय तुझा?
तक्रार खाल्ले.
टक्कल करायचा? टक्कल करायचा का? हं?
डबल पासन दाखव, डबल पासन
हम्म. टक्कलच करायचा बे तुझा डायरेक्ट.
बघा.
थांब थांब, आकाचा अभ्यास जाऊती, आकातच करायला नाही.
हे हिला होईच नाही.
हां तिला एक वही आणतो सेपरेट दे सेपरेट तुला एक.
पापा देशे नाही
हो पेन्सिल नाही बरं आणतो.
पैसे खाते. नाही खाते.
खाते
आम्ही कुठे गेलो का खाते?
होय.
दरवाजाच्या माग लपून
मला कशी सांगते या?
खाते पप्पा, दरवाजाच्या माग लपून.
दरवाजा मागवलं पण खाते तो. अरे देवा, का का आणू असं?
हा का
ही कोणी तपासलंय?
सरांनी
होय
शाळा गेली नाही ते ते तपासलं नाही
चांगलं. रात्री कुठे लिहिलंय सांग?
रात्रीच. पप्पा पप्पा
रात्री कुठे लिहिलंय?
रात्रीचं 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 शियक नाही, शी शियक शियक
हम्म. न बघता लिहिलंय जातो.
हा आणि ही एक शंपत्र ही एक लिहिलंय.
ही पहिली वेलांटी.
हम्म नेपत्र हा
अक्षर चांगलं काढ पाहिजे जरा, चांगलं व्यवस्थित एकदम काढायचा.
मला शक येत नव्हतं, सरांनी मला शिकवलं.
अक्षर येत नव्हतं वे?
हा शक.
होय.
पापा
की की अक्षर जरा चांगलं काढा. हाय बरोबर, तुझ्या बालवाडीच्या मनानं चांगलं आहे.
हे हे
हं? हं, चांगलं आहे अक्षर, फक्त जरा हे कर, सुट हे करायचं म्हणजे चांगलं वळणदा काढायचं हो.
इकडे नाही अजून लिहिलं.
अंक अंक पण चांगलं काढले तो.
आवाज.
आठ आठ नीट काढत जा.
हं.
हं?
हं.
थोडं मोठं धरायचं, लय बारीक काढलं या, नॉर्मल मोठं.
मला आश करत होय, एका पानं बसत नाही माझ्या.
होय बर.
हा.
ए ए अंट्या, ए अंट्या, तुझं आधार कार्ड काढलंय है ना? आपल्या अक्काचं आधार कार्ड नाही लागा अजून. हं? काय करतोय?
घाल की.
गाडी खेळतोय?
ठू ठू.
हं? ठेव तुझं जावा.
पप्पा,
हो.
हम तर
हं?
काय करते ती तुला.
अ, वर गाडी वर कशाला नको. खेळ खेळ तू खेळ खेळ.
ही ही गाडी पाय ठेवते इथं.
हा खेळ तू खेळ.
इथं पाय ठेव आणि असं वरवायचं.
हा
असं खेळायचं.
असं खेळायचं बरं.
पाय टाकायचं, पाय पाय टाकायचं गाडी.
हा पाय पाय टाकायचं.
हं.
चार पाच पाच सहा
असं उभं राहायचं.
बापराव काय चाललंय मग?
काय काय नाही.
आबा पर्यंत गेलाय
बारा तेरा. आबा
चौदा पंधरा
गावात येलं.
का?
सोळा सतरा
आपण आपण चला.
अठरा एकोणवीस
आबा कुठे गेला?
एकवीस
गावात
कशाला?
बावीस तेवीस चोवीस
दूध घालायला.
होय.
पंचवीस सव्वीस सत्तावीस
माघारी कधी येणार आहे?
हा.
एकोणतीस तीस
माघारी कधी येणार आहे?
आता
एकतीस
होय.
चौतीस पस्तीस तीस अडतीस चाळीस.
पप्पा, आता येते. पप्पा, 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 माझे एकोणचाळीस पानं भरले.
हं?
एकोणचाळीस पानं,
हं.
एकोणचाळीस पानं भरली ती.
चाळीस एकेचाळीस
मला वाटली एकोणचाळीस.
चाळीस चाळीस बेचाळीस
बाप्पा, आणि हिथं गाणी गाणी.
हो. होय.
गाणं बंद.
गाणं बंद पडलंय.
आता.